आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मुगाला मोर आलेले आहेत, त्याच्यासाठी ती पौष्टिक भाजी असते, म्हणून या पावसाच्या दिवसात खायची असते. तर पुढची रेसिपीची साहित्य. इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धी चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तरतरली पाहिजे. इथे जिरं टाकायचं अर्धी चमचा. इथे दोन ते तीन लसणीच्या पाकळ्या आहेत, त्या पण छान अशा तरतरल्या पाहिजे. इथे कढीपत्ता टाकलेला आहे. इथे एक कांदा टाकलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या आहेत आणि छान असा गोल्डन कलर करून घ्यायचा कांद्याचा. इथे कांदा गोल्डन झालेला आहे तर एक टोमॅटो टाकायचा, त्याच्यावर अर्धी चमचा मीठ टाकायचा, म्हणजे टोमॅटो सॉफ्ट होतो एकदम. आणि तेलावर परतून घ्यायचा. इथे हल्दी पावडर आहे अर्धी चमचा, तेलावर मिक्स करून घ्यायची. इथे एक वाटी मूंग आहेत, मोर आलेले आहेत. हे घरच्या घरी मी मोर आणलेले आहेत. माझ्या चॅनलवर बघा भरपूर अशा रेसिपी आहेत, मुंगानं कसं मोर आणायचं ते. आणि या भाजीला जास्त वेळ लागत नाही, कारण ही भिजवलेली भाजी असते आणि पौष्टिक आहे. तर बघा नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बनवा आणि ट्राय करा, एक नंबर टेस्ट लागतो. तर इथे मिक्स केलेली आहे आपण, एक दहा ते पंधरा मिनिटं आहे ना भाजीला ढाकून ठेवायचं आणि स्लो गॅसवर. इथे दहा मिनिटं झालेली आहेत. स्लो गॅसवर बघा अशी छान अशी शिजलेली आहे मुगाची भाजी. तर आपण इथे काय करायचं, कोथिंबीर वरून टाकायची, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, मग टेस्ट छान येतो. आणि अशी सुकी भाजी बघा डब्याला घेऊन जा तुम्ही, भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, एक नंबर लागते. तर इथे आपली भाजी झालेली आहे, आपण आता प्लेटमध्ये काढून घ्यायची. मुगाची भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.